India Times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अलीकडेच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख आदेशान्वये तसेच प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाच्या संघटनात्मक बांधणीच्या अनुषंगाने राज्यभरातील तब्बल नऊशे त्रेसष्ट मंडळ अध्यक्षांच्या नियुक्त्या करण्यात येत असून त्याच अनुषंगाने भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा अंबरनाथ विधानसभा प्रमुख गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाच्या मंडळ अध्यक्षाच्या औपचारिक पदग्रहण सोहळ्याचे आयोजन दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्वानंद हॉल, अंबरनाथ पूर्व येथे करण्यात आले होते. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच निवडणूक निर्णय अधिकारी संजय अदक यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजित सदर मंडळ अध्यक्ष औपचारिक पदग्रहण सोहळ्याला भारतीय जनता पक्षाचे युवा नेतृत्व तथा जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुळे पाटील, अनिल दादा गायकवाड, अप्पा कुलकर्णी, सुजाता भोईर, कांजीबाई धल, संतोष भोईर, रुपाली लठ्ठे, पूनम जाधव, कांचन मिश्रा, मंजू धल, ममता त्रिपाठी, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष मोहन कुलकर्णी, महेश मोरे, अभय सोमण असे इतर अनेक भारतीय जनता पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते तथा जनसामान्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत सदर कार्यक्रमाला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. भारतीय जनता पक्षाच्या सदर मंडळ अध्यक्ष औपचारिक पदग्रहण सोहळ्याअंतर्गत भारतीय जनता पक्षाच्या अंबरनाथ पूर्व मंडळ अध्यक्षपदी विश्वजित करंजुळे पाटील तसेच भाजप पश्चिम मंडळ एक अध्यक्षपदी लक्ष्मण पंत तसेच भाजप पश्चिम मंडळ दोन अध्यक्षपदी प्रजेश तेलंगे यांच्या नावाची औपचारिक घोषणा करण्यात आली. नवनियुक्त तीनही मंडळ अध्यक्षांचा औक्षण करीत तसेच शाल पुष्पगुच्छ देत उपस्थित सर्वच मान्यवरांच्या हस्ते विशेष स्वागत करण्यात आले. तसेच त्यांना त्यांच्या पुढील राजकीय तथा सामाजिक वाटचालीबद्दल शुभेच्छा देखील देण्यात आल्या. तसेच सदर तीनही मंडळ अध्यक्षांच्या निवडीबाबत आनंदोत्सव साजरा करताना ढोल ताशांच्या गजरात भारतीय जनता पक्ष मध्यवर्ती कार्यालय ते छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भव्य दिव्य अशी रॅली काढत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. भारतीय जनता पक्षाचे नवनियुक्त पूर्व मंडळ अध्यक्ष विश्वजित करंजुळे पाटील तसेच पश्चिम मंडळ अध्यक्ष लक्ष्मण पंत तथा प्रजेश तेलंगे आदी तीनही मंडळ अध्यक्षांनी सदर जबाबदारीबाबत पक्ष नेतृत्वाचे विशेष आभार मानले. तसेच भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा अंबरनाथ विधानसभा प्रमुख गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाचे कार्य विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध राहणार असल्याचे आश्वासित करीत आगामी येणाऱ्या अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाचाच नगराध्यक्ष बसावा याकरिता अथक परिश्रम करणार असल्याचे विश्वजित करंजुळे पाटील, प्रजेश तेलंगे तसेच लक्ष्मण पंत यांनी स्पष्ट केले. Bureau report, India Times News.
छत्रपती शिवाजी महाराज की भारत माता की जय भवानी, भारतीय जनता पार्टीचा वंदे वंदे.
आज भारतीय जनता पक्ष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मंडळाचे जे निवडणुका झालेल्या आहेत, म्हणजे नेमणुका झालेल्या आहेत आणि त्याचप्रमाणे अंबरनाथमध्ये पूर्व आणि पश्चिम, पश्चिमेला दोन मंडल प्रमुख केलेले आहेत, अध्यक्ष केलेले आहे आणि पूर्वेला एक, असे तीन मंडल प्रमुख. पूर्वेला विश्वजित गुलाबराव करंजुले पाटील, तसेच पश्चिमेला प्रजेश जे तेलंगे आणि लक्ष्मण पंत असे तिघांची नियुक्ती झालेली आहे. अनेक दिवस याच्यामध्ये चाचपणी करून कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन कार्यकर्त्यांचं मन जाणून या तिघांची निवडणूक निवड झालेली आहे. आणि आजचे निवडणूक अधिकारी संजयजी आदक यांनी यांची घोषणा केलेली आहे. तसेच शिंदे साहेब आणि भोईरताई, अनिताताई या तीन निवडणूक अधिकाऱ्यांनी या तिघांची घोषणा केलेली आहे. आणि जी आज पक्षाने जी जबाबदारी यांच्यावर टाकलेली आहे यांना आम्ही पुरेपूर मदत करू आणि यांना मार्गदर्शन करू. आणि कशाही परिस्थितीमध्ये जसं आज भारतीय जनता पक्षाने जगामधला एक नंबरचा पक्ष म्हणून या ठसा ह्या उमटवलेला आहे, तसाच अंबरनाथ शहरामधला हा एक नंबरचा पक्ष आम्ही करून दाखवू आणि अंबरनाथ नगरपालिकेवर येणारी सत्ता आम्ही प्रस्थापित करू. एवढं आम्ही यांच्या यांना सगळं सहकार्य करू, जनतेला वचन देतो.
आज भारतीय जनता पार्टी जे माध्यमातून आम्ही तिघांची म्हणजे पंतसाहेब, प्रजेशदादा आणि माझी जी पदनियुक्ती झाली आहे त्याबद्दल आम्ही आमच्या सर्व जे प- पदा पदाधिकारी आहेत त्यांचं खूप खूप आभार. त्यांनी जो आमच्यावर आज विश्वास ठेवला आहे तो आम्ही ह्या पुढील काही वर्षात अंबरनाथ नगरपालिकेवर आपला भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवल्याशिवाय हे त्यांचं आम्ही ह्या पद्धतीने त्यांचे उपकार फेडू.
दादा एक नंबर.
भारतीय जनता पार्टी ही पक्ष या पक्षाने किंवा वरिष्ठांनी जी अंबरनाथ शहराची जबाबदारी मी असेल, विश्वजीत दादा असतील किंवा लक्ष्मण पंत असतील, यांच्यावर जो विश्वास दाखवलेला आहे तो कुठेही कमी होणार नाही. आणि आमचे मार्गदर्शक गुलाबराव करंजुळे पाटील, आमचे लाडके आप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथमध्ये जी आम्हा तिघांना संधी मिळालेली आहे तिथं नक्कीच आम्ही या ठिकाणी सोनं करू. आणि या ठिकाणी जो येणारा काळ आहे, अंबरनाथ नगरपालिका या ठिकाणी आम्ही समोर त्याच्यावर जो नगरपालिकेवरती जो भगवा फडकवायचा आहे, भारतीय जनता पार्टीचा झेंडा त्या ठिकाणी आम्ही नक्कीच फडकवू. आणि आम्ही अंबरनाथ ईस्ट वेस्ट असा कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता सार्वत्रिक तिन्ही मंडळाचे अध्यक्ष किंवा पदाधिकारी, सदस्य जे कोणी असतील, पक्षाचे जे कार्यकर्ते असतील त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही काम करू आणि नक्कीच यावेळेस अंबरनाथमध्ये नव्याने इतिहास घडवण्याचा प्रयत्न करू आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा या अंबरनाथ नगर परिषदेवरती फडकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण जिल्हा हा नेहमीच त्यांचा आवडता भाग आहे आणि अंबरनाथ त्यातल्या त्यात त्यांनी जो विश्वास दाखवला आहे शंभर टक्के तो विश्वास कुठे कमी होणार नाही आणि त्यांनी जी आमच्यावर जबाबदारी दिली आहे ती पूर्णत्वावर नेण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
भारतीय जनता पार्टी ने जो मुझ पर विश्वास किया है, उसका मैं पूरी तरह से अच्छी तरह से निभाऊंगा पद जो दिया हुआ है. और हमारे साथ में जो प्रजेश दादा है, विश्वजीत दादा है, उनके साथ में मिलकर अंबरनाथ में बीजेपी पार्टी को आगे बढ़ाएंगे.